ज्याला हात लावणार ते सोने, असे राजा मिडासला वरदान होते. तसेच काहीसे मुंबईचे गोल्डमॅन डॉक्टर रोहित पिसाळ यांच्या बाबतही घडत आहे. परभणीत एका छोट्याशा कार्यालयात स्थित असलेल्या बँकेने त्यांचे लक्ष वेधले, फक्त केवळ बँकेच्या नावात बुद्ध होते म्हणून. आणि त्या बँकेचा पूर्ण कायापालट करण्याचे व देशपातळीवर नेण्याचे त्यांनी एक त्याचवेळी ठरविले. येत्या काही दिवसात ह्या बुद्धिझम अर्बन बँकेचे अंधेरी मुंबई येथील कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. बँकेच्या कामकाजाच्या पद्धतीबाबत डॉक्टर रोहित पिसाळ यांनी संपूर्ण माहिती देताना सांगितले की ही फक्त बौद्धांसाठीच असलेली बँक असून या माध्यमातून तरुणांना, महिलांना व्यवसाय, उद्योग ह्यासाठी कर्ज देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे ठेव व शेअर्स खरेदी प्रकार नसून 500 रुपयापासूनही सोन्याची खरेदी करता येणार आहे. त्याशिवाय लहान मुलांसाठी व तृतीयपंथीयांसाठीही खाते उघडण्यासाठी योजना आखण्यात आली आहे. या बँकेच्या माध्यमातून बौद्ध समाज हा आर्थिकदृष्ट्या उन्नत व सक्षम होणार असल्याचे डॉक्टर रोहित पिसाळ यांनी यावेळी सांगितले. पत्रकार सुबोध गोंडाने, Maharashtra news network, Mumbai. Sir, आता तुम्ही जी Buddhist international urban bank open करताय त्याच्याबद्दल काही जनतेला सांगाल का आपण?
ही आपली बुद्धिझम अर्बन जी it's a Nidhi bank actually. अजून ती नॅशनलाइज करायला आपल्याला एक्स नंबर ऑफ अकाउंट्स लागतील. ही bank of the Buddhist, for the Buddhist आणि बाय the Buddhist असणार आहे. ह्याच्यामध्ये मी प्रयत्न करेन की जास्तीत जास्त आपल्या लोकांनी ह्याच्यामध्ये अकाउंट्स उघडावेत. त्याच्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट घेत नाही आहे, आम्ही शेअर्स अजिबात विकत नाही आहे त्याच्यामध्ये. आम्ही परंतु प्रयत्न करतोय की ह्याच बँके थ्रू रोजगार कसा उभा होईल, आंतरराष्ट्रीय मार्केटमधून आपण आपल्या मुलांसाठी रोजगार कसा उभा करू, हाच प्रयत्न आहे. फर्स्ट टाइम आपण ह्याच्यामध्ये किड्स ब्रांच उघडतोय, कारण किड्स आपण म्हटलं तर आपल्या सगळ्यांना इकॉनॉमिकल नॉलेज खूप कमी आहे. म्हणजे x plus y is equal to 180, orange x का होते आणि मँगो का वाय होते आजही माहीत नाहीये, किंवा औरंगजेब कधी आला आणि बाबर कधी गेला हे जनरल नॉलेजसाठी चांगलं आहे. पण आपल्याला फायनान्स विषयी आपल्याकडे नॉलेज खूप कमी आहे, म्हणून डिग्री घेतल्यानंतर लेजिमेट वेमध्ये कसे पैसे कमवावेत हे आपल्या लोकांना माहीत नसतं. म्हणून ह्या बँकेमध्ये आणि आपण किड्ससाठी ब्रांच उघडतोय, ॲज वेल ॲज जे आमचे ट्रान्सजेंडर्स आहेत त्यांच्याकडे प्रॉपर डॉक्युमेंटेशन नसतं आणि त्यांना पण आपण लिटरली बॉयकॉट केले आहे. तर जसं बाबासाहेबांनी जगामध्ये म्हणजे सॉरी not जगामध्ये, भारतामध्ये होमोसेक्शुअलिटी आणि ट्रान्सजेंडर्ससाठी पहिली केस लढली होती आणि म्हणजे तीच शिकवण घेऊन बुद्धिझम अर्बन त्यांच्यासाठी ट्रान्सजेंडर्ससाठी एक वेगळी ब्रांच उघडणार आहे आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आपण फॅसिलिटीज देणार आहोत. ह्या ब्रांचचं मुख्यतः आपल्या समाजाला रोजगार देणं, त्यांना इकॉनॉमिकल साऊंड बनवणं हाच मोटो असणार आहे.
सर, आपल्या बँकेचे हेडक्वार्टर जे आहे ते मुंबईमध्ये आपण ठेवणार आहात आणि याचं शेड्यूल कधीपर्यंत सुरू करण्याचं सगळं आणि ब्रांचेस पण तुमचे सगळीकडे होल ओव्हर महाराष्ट्रामध्ये?
हो. आपण अंधेरीमध्येच ह्याची सुरुवात केलेली आहे. ॲज वेल ॲज आपल्या लोकांना ज्यांना DSA घ्यायचे आहेत, प्लीज अप्रोच मी. किंवा ज्यांना स्वतःचे ब्रांचेस उघडायचे आहेत, ज्यांच्याकडे जागा असतील, त्यांनीही मला अप्रोच करावं. आणि प्लीज सगळ्या जयभीमवाल्यांना माझी विनंती आहे, आपल्या बौद्ध बांधवांना विनंती आहे की तुम्ही इथे अकाउंट उघडावं, कारण माझ्या बँकेमध्ये आमचे इंटरनल चेक्स जे आहेत, पहिल्यांदा तुम्हाला बाबासाहेबांची इमेज भेटेल, तुम्हाला ATM कार्डवर तुम्हाला बाबासाहेब दिसतील. असं आजपर्यंत कुठल्याच आपल्या ज्या काही निधी बँक्स असतील, मल्टी स्टेट बँक्स असतील, कोऑपरेटिव्ह बँक्स असतील, कोणीही हा प्रयत्न केलेला नाही आहे.
सर, ब्रांच ओपनिंग आणि अकाउंट ओपनिंग याची काही क्रायटेरिया असेल का, त्याबद्दल काही सांगाल का?
अकाउंट ओपनिंगसाठी आपलं झिरो बॅलन्स 25,000चं एक अकाउंट आहे, 10,000चं एक अकाउंट आहे. It's like saving and current account. आणि जे पॉवर्टी लाईन खाली आहे त्यांना झिरो म्हणजे पर्सेंटमध्ये आपण ते अकाउंट उघडून देऊ शकतो. आणि ब्रांचसाठी तुम्हाला जागा लागेल, म्हणजे तुमचं एक स्वतःचं इन्फ्रास्ट्रक्चर लागेल.
स्वतःची जागा.
DSA साठी एक छोट्या मोठ्या ऑफिसमधून तुम्ही सुरुवात करू शकता.
राईट. सर, आता ही इंटरनॅशनल बँक आहे तर साहजिकच इंटरनॅशनली तुम्ही हिला लॉन्च करणार आहात, तर तिथून तुम्हाला काय अपेक्षा आहे? भारतीय बाकीच्या बुद्धिस्ट कंट्रीजकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
नाही, it's not an international branch bank, it is for India. पण DSA आणि ह्याचे जे कनेक्शन्स आहेत आपण इंटरनॅशनली करणार आहोत, कारण वेगवेगळ्या देशातून आपल्याला ह्याची मदत लागणार आहे. वेगवेगळ्या देशांमधून आपल्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपण तिबेटचे खूप काही प्रॉडक्ट्स घेणार आहोत, ह्याच्यामुळे आपलं इंटरनॅशनल वर्ल्ड बरोबर एक चांगलं कम्युनिकेशन होईल. आणि आज जो दलाई लामांचा जो समाज आहे, जो वंचित आहे, ज्यांच्याकडे स्वतःचा देश नाही, अशा आपल्या बौद्ध बांधवांनाही आपण मदत करू शकतो.
सर, आज नागपूर आणि यवतमाळमध्ये अकाउंट्स ओपनिंग सुरू झालेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आजच आपण सुरुवात केली. तिथे आपले जे काही म्हणजे आपले बँकेचे जे रिप्रेझेंटेटिव्हज आहेत आणि तिथे जाऊन आपलं काम केलेलं आहे आणि आपली जी लोकं आहेत ते खूप भावनिक आहेत आणि नाव बुद्धिझम आहे आणि ह्या बुद्धिझम नावासाठी ते नक्कीच पुढे येतील. जसं नागपूरमध्ये, यवतमाळमध्ये ही लोकं पुढे आलेली आहेत की आपलं आपलं एक इन्स्टिट्यूशन, इकॉनॉमिकल इन्स्टिट्यूशन उभं राहावं, हा सगळ्यांचा प्रयत्न असेल. जसं मला वाटतं तसं आपल्या सगळ्यांनाच, या समाजातल्या प्रत्येक घटकाला असं वाटत असेल की आमची एक इकॉनॉमिकल इन्स्टिट्यूशन उभी राहावी.
सर, बँकेचं एक्झॅक्ट ब्रीद वाक्य काय?
आमची टॅगलाईन आहे, माझा पैसा, माझा समाज आणि आपली बँक.
सर, आपण आपल्याकडे जे अकाउंट ओपनिंग होणार आहे, तर त्या अकाउंट होल्डर्सला कुठल्या प्रकारे गोल्डच्या हिशोबाने त्यांचं हे करणार आहात तुम्ही?
जसं सगळेच मला गोल्डमॅन म्हणून ओळखतात आणि सगळ्यांनाच माहिती आहे मी गोल्ड मायनिंगचं काम करतो. तर माझी सगळ्या समाजाला एक माझं प्रपोजल असेल की तुम्हाला कुठेही इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ते गोल्डमध्ये करावी. गोल्डचे प्राइसेस कसे दिनबदिन वाढतायत हे पण तुम्ही सगळेच बघताय. तर आपल्याकडे गोल्डसाठी म्हणजे आपल्या इथे जवळपास तुम्ही खूप छोटे मोठे गोल्ड डीलर्स पाहत असतील, ते थोडे थोडे तुमच्याकडून पैसे घेतात आणि 1 ग्रॅम 1 तोळ्याचे पैसे जमा झाल्यावर ते तुम्हाला गोल्ड देतात. पण जर तुम्ही माझ्याकडे आलात तर मी तुम्हाला 500 रुपयापासून गोल्ड फिजिकल देऊ शकतो. तुम्हाला माझ्याकडे पैसे जमा करायचे नाहीत, मी तुम्हाला 24 कॅरेट 500 रुपयामध्ये गोल्ड स्ट्रिप तुम्हाला देऊ शकतो. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट आहे की सगळ्या गोल्डमध्ये कुठेतरी मिक्स होतं आणि तेव्हा ती ज्वेलरी बनते, पण माझं 24 कॅरेट प्युअर गोल्ड असेल. अपार्ट फ्रॉम that, आपण गोल्ड विकत घेताना त्याच्या मेकिंगला पैसे देतो आणि तेही आम्ही इथे लावत नाहीये. तर तुम्हाला proper 24 carat pure gold hallmark हे सगळं आमच्या बँके थ्रू भेटेल.
जय भीम सर, धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय.